मंडळी नमस्कार, मी मेघा विश्वास. मी आता कोकणात आहे, तुम्ही बघू शकता माझ्या मागे प्रचंड पाऊस पडतोय आणि आवाज सुद्धा येत असेल तुम्हाला कदाचित. मी माईक लावलाय पण तरी सुद्धा इतका जोरात पाऊस पडतोय की त्याचा आवाज तुम्हाला येत असेल. आणि अशा वातावरणात मला असं वाटलं की काहीतरी सादर करावं, तुमच्यापर्यंत घेऊन यावं. आणि मग माझं आणि प्रसिद्ध कवी अशोक बागवे यांचं बोलणं झालेलं मला आठवलं. त्यांनी मला त्यांच्या सुंदर कविता पाठवल्या. त्यांच्या कवितेबद्दल आपण काय बोलणार नाही का, त्यांच्या प्रतिभेला अक्षरशः दंडवत आहे. पण मला असं वाटलं की त्यांनी ज्या कविता पाठवल्या आहेत त्या या वातावरणात वाचल्या तर जास्ती इफेक्टिव्ह राहतील. त्यामुळे मी म्हटलं की आपण याचं रेकॉर्डिंग करूया. बघा तुम्हाला पण आवडत आहेत का कविता. अर्थातच नेहमीप्रमाणेच सुंदर आहेत. पहिली कविता आहे ऋतू. आता पावसाळा चालूच आहे, आषाढ सुद्धा येऊ घातलाय. तर पहिली कविता आहे ऋतू. आषाढाला श्रावण म्हणतो नको नको रे झुरू असा. आषाढाला श्रावण म्हणतो नको नको रे झुरू असा. भाद्रपदाच्या कैवल्यातून अश्विनाचा मूर्त ठसा. वा, काय शब्द आहेत. कार्तिकाचे झुलते कंदील, कार्तिकाचे झुलते कंदील, मार्गशीर्ष आसपास पसरी. कार्तिकाचे झुलते कंदील, मार्गशीर्ष आसपास पसरी. पौषाचे पुरुषत्व ठरवती माघामधल्या हुंदलकेरी. फाल्गुनातले उष्ण उसासे, फाल्गुनातले उष्ण उसासे, चैत्र पालवी झेलत बसते. फाल्गुनातले उष्ण उसासे, चैत्र पालवी झेलत बसते. वैशाखाच्या कारुण्याला ज्येष्ठामधली सतार हसते. वा, सतार आली की अर्थातच दिडदा दिडदा आलं. दिडदा दिडदा ऋतू चालले, छेडीत वीणेचा झंकार. दिडदा दिडदा ऋतू चालले, छेडीत वीणेचा झंकार. आणि जीवाचा ताल ठरवतो ओठांमधला नवहुंकार. आणि जीवाचा ताल ठरवतो ओठांमधला नवहुंकार. प्रचंड आवाज येतोय पावसाचा आणि त्याच बॅकग्राऊंडवर ही ऋतूंची कविता. त्यानंतर दुसरी आहे ती आहे फुलांचा सूर नावाची कविता.
ऐकू येतो का तुम्हाला फुलांचा सूर? ऐकू येतो का तुम्हाला फुलांचा सूर? तुम्ही तर त्यापासून किती किती दूर. काय कल्पना ही. आपण खरंच आपल्या आजूबाजूच्या गोष्टींकडे, झाडांकडे, पानांकडे, पक्ष्यांकडे, फुलांकडे कधी लक्षच देत नाही ना. ते आपल्याला काही सांगायचा प्रयत्न करत असतील असं आपल्याला कधी वाटतच नाही. तर ह्याच्यात हे फूल काय सांगायचा आपल्याला प्रयत्न करतंय, जसं सरांनी लिहिलंय, ऐकू येतो का तुम्हाला फुलांचा सूर? तुम्ही तर त्यापासून किती किती दूर. फुलून येतात फुले, तुम्ही डोळे झाकता. फुलून येतात फुले, तुम्ही डोळे झाकता. उड्या मारतात मुले, तुम्ही कमरेत वाकता. <laughs> कमरेत वाकल्यावर ऋतू निघून जातात. कमरेत वाकल्यावर ऋतू निघून जातात. डहाळीवर तरीही फुले गंधार गातात. ऐकले का कधी त्यांचे तुम्ही गाणे? ऐकले का कधी त्यांचे तुम्ही गाणे? वाऱ्याचा तंबोरा आणि समेवर येणे. वा. वणवण फिरून सुद्धा तुम्ही एकलकोंडे. वणवण फिरून सुद्धा तुम्ही एकलकोंडे. तुमच्या लेखीसारखे दगड आणि धोंडे. कधीतरी जीवाचे कान करून ऐका. कधीतरी जीवाचे कान करून ऐका फुलांचे सूर आणि वाऱ्याचा ठेका. कधीतरी जीवाचे कान करून ऐका फुलांचे सूर आणि वाऱ्याचा ठेका. तुम्ही व्हाल वारा तेव्हा वारा होईल फूल. तुम्ही व्हाल वारा तेव्हा वारा होईल फूल. फुलांचे सूर जागवतील तुमच्यामधले मूल. फुलांचे सूर जागवतील तुमच्यामधले मूल. काय जबरदस्त कल्पना आहे. मला खूप आवडल्या या दोन्ही कविता. I hope की तुम्हालाही आवडल्या असतील. मी आता आवर्त घेते कारण प्रचंडच कोसळतोय पाऊस आहे बघा, आणि पावसाचा भयंकर आवाजही येतोय. पण I hope ऋतू आणि फुलं आणि निसर्ग याच्याशी संबंधित असलेल्या या अशोक बागवे सरांच्या कविता तुम्हाला आवडतील अशी आशा करते. धन्यवाद.